नांदेडमध्ये सकल मराठा समाजानं Rasta Roko आंदोलन केले. त्यावेळी Nanded आणि यवतमाळच्या रस्त्यावर दोन्ही बाजूनं वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे आणि त्यांची तब्येतही आता खालावत चालल्यानं मराठा समाज आक्रमक झालाय. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं तसंच सगे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली.
आज आमचे मराठ्याचे क्रांती सूर्य जरांगे पाटील आज 6 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग करून उपोषणाला बसले. आम्ही समाजाचे दायित्व म्हणून, एक समाजाचा घटक म्हणून आमचं कर्तव्य आहे की हदगाव तालुक्यातील सकल मराठा समाजातर्फे आम्ही आज Rasta Roko केले आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो किंवा इशारा देतो की आमच्या जरांगे पाटलाच्या आणि आमच्या मागण्या शासनाने लवकरात लवकर मान्य करून ओबीसीतून आम्हाला आरक्षण सगळे सोयरे कायदा लागू करावा.
Zee 24 Taas.